हा सण खूप वर्षांनी मी इथं सगळ्यांसोबत साजरा करणार आहे.
वाद करता मला चरचर चरचर वाटतंय.
एक साडी सांगितली होती, एवढ्या साड्या. हो.
पांढरं चिकट होते.
भांडण केली तर गाठ्यात गेली असं म्हण मग.
घाटात गेले होय, तुम्हाला परवडलं का?
<laughs>
तर आता सकाळची लगबग गावाकडे सगळ्या महिला सडा आणि रांगोळी कंपल्सरी करतात उठल्याबरोबर. तर मग आता सडा मारणं चाललंय. आज तर सण आहे, vat Savitri पौर्णिमा आहे, त्यामुळे सणावाराला उत्साह अजूनच द्विगुणित होतो. आणि त्यामध्ये अजून एक भरीस भर म्हणजे हे पण आलेले आहेत रात्री, आणि तो व्लॉग मात्र जरासा उशिरा येईल, म्हणजे उशिरा म्हणजे याच्यानंतर येईल. वगैरे मारून झालंय आणि किती फ्रेश वाटतंय बघा. हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज vat Savitri पौर्णिमा आहे आणि तुम्हा सर्वांना vat Savitri पौर्णिमेच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता आंघोळ वगैरे झाल्या, फ्रेश वाटतंय. तर आता आपल्या आज असतो पुरण, म्हणजे सगळीकडेच महाराष्ट्रभर vat Savitri पौर्णिमेला शक्यतो पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. आणि त्यामध्ये आज आपल्यात म्हणजे गुळाची पुरणपोळी करायची, कारण भाऊंना डॉक्टरांनी सांगितलं की साखर अवॉइड करा म्हणून. सो ते तर आहेच. आणि शिवाय खूप काही गोष्टी असतात, तर तुम्हाला पाहायला खरंच आवडेल गावाकडे कशा पद्धतीने सेलिब्रेशन केलं जातं. माझ्या लग्नानंतर म्हणजे झालं ना, अकरा जूनला लग्न झालेलं आणि एक पुढे इथे जाते असते ना, तर त्या दिवशी vat Savitri पौर्णिमा आलेली होती. त्याच्यावरती मी आत्ता vat Savitri पौर्णिमेला इथं आहे. बाकी एरवी सणांना असते, लक्ष्मीला किंवा दिवाळीला मध्ये आधे, पण हा सण खूप वर्षांनी मी इथं सगळ्यांसोबत साजरा करणार आहे आणि त्याचा खरंच मनस्वी आनंद आहे. तर माझ्या माहेरी वडफळं वगैरे असतात, जसं तुम्ही माझ्या प्रिव्हियस व्लॉगमध्ये ते पाहिलं असेल. आता इथल्या परंपरा कशा आहेत काय ते पण मी तुम्हाला दाखवते, थोडाफार चेंज असतो. आणि आज मी वडाला जायचं की नाही प्रेग्नन्सीमध्ये काय ते आई सगळं सांगतीलच, त्यानुसार आपण सगळं फॉलो करू. चला मी बांगड्या तेवढ्या दुसऱ्या चेंज करते, निघू आपण.
लागू कामाला. सकाळ सकाळी बघा मस्त पैकी आईने पुरण केलंय. तर पुरण वाटायलेत. गुळाचं आहे ना आई?
गुळाचा आहे.
तुम्ही नेहमी ह्याचं घालता नाही साखरेचं भाऊंसाठी?
आता ते तुम्ही बी <laughs> त्याने खात नाहीत पोळी, म्हणून आता घालावं
हा, नाहीतर अगोदर आई साखरेचंच कर.
साखरेच चांगलं पांढरं चिकट होते, पण चव ह्याचीच लागते.
हे चिल्ले छान वडफळ नाही, वड वड म्हणता का तुम्ही ह्याला?
हम्म. वड. हा, वडफळ.
आमच्याकडे वडफळ म्हणतात.
हा,
म्हणजे कणिक असते ना आपली, त्याच्यामध्ये पुरण घालायचं आणि त्याची अशा आकाराची फळं करायची. आमच्याकडे तीन तीनचा बंच असते, म्हणजे ही तीन फळं एकत्र करायचे आणि त्याचे एक देठ असं, असे तीन तीनचे असतात.
राहते. हा हा हा
थोडा फरक आहे <laughs> पण आहे तिथं पण वडफळ.
हा
आणि आज मी आई वडाला जायचं असते की नाही,
हा, वडाला जायचं.
पण फक्त आई म्हणलं एक गोष्ट तेवढ्या म्हणजे तिथं अवॉइड करायची असते, ते म्हणजे
वटीला घ्यायचं नाही म्हणजे वटीला.
हा आईना खूप सारे इंग्लिश वर्ड लक्षात यायलेत बरं का. अवॉइड करायचं म्हणलं की आईने लक्षात लगेचच लक्षात आलं त्यांच्या.
लोक शिकलेला आहे की.
तर या इथं आता तळण तळून घ्यायचं आपल्याला. कुरवड्या, पापड, भजी ह्या सगळ्या गोष्टी. कुरड्या काही नाही आहेत, परंतु बाकीचं जे काही तळण आहे ते आता आपण तळून घेऊ.
इकडे सास सुना दोघीचा स्वयंपाक चालू आहे मस्त. इकडे वर्षा काय करते?
वडफळ, परत तिकडं तळण.
हम्म.
आणि आईना दम पडत नाही माहिती का, सण असेल ना त्या दिवशी तर सगळ्यात पहिलं म्हणजे त्यांना असं वाटतं करून बसा.
नाही, पटपट केलेलं चांगले.
मोकळं. अं, इकडे
आमची आई पण असंच करते.
हं.
आता काय करायला लागली साई तू?
इलायची घालायली चेंगरून.
होय,
वडाला नैवेद्य दाखवण्यासाठी इथं वडफळ पण केलेली आहेत. मी इकडे तळण तळून घेते. आता भजी पण करायची आपल्याला. आणि इकडे हे कुडमुडे वगैरे आहेत. खरं तर नुसतं पुरण घातलं की तेवढं ते असं ताट भरून वाटत नाही, पण जेव्हा आपण तळण तळतो तर तो सागर संगीत असा स्वयंपाक होतो. लाल कसे झाले ताई एवढे पापड?
मुगाची डाळ थोडी आहे.
मिरची भजी, कांदा पण टाकलाय.
हा, टाकले कांदा कांदा मिरची.
एवढा फरक असतो गावाकडे, दोघी दोघीकडे केलं का खूप लवकर होतात गोष्टी, आणि त्यात एकटीनच करायचं म्हणलं का सगळं मग हे होतं. आई पुरणपोळी करायला घेतात इकडच्या बाजूला. चपात्या का पुरणपोळी आई?
पोळी करला का शिडला करू चपाती आहे.
एक करावी त्याला टिफिनला द्यायला.
फ्रेश झालाय श्री, आंघोळ वगैरे केली, आता आजोबासोबत मस्ती करतोय.
घाण्यावरून आठवलं, आता सध्या सुद्धा गिरजाताई आहेत ना आमच्या, त्यांच्याकडे घाण्याचं तेल असतं है नाही सध्या सुद्धा ह्याचा करडीचा आणि कसला घा शेंगदाणे शेंगदाणे आणि करडईचं घाणं असतं.
हा. शेंगदाण्याचं.
आणि आता देवासाठी थोडेसे ह्याच्यातले मी नैवेद्याला बाजूला काढते आणि टेस्ट बघण्यासाठी भाऊंना आणि ह्यांना देते मी. मला भजी तळली की आमच्या अक्काची आठवण येते, मीठ बघायला तिला द्यायचं, तिला लय आवडायचं भजी.
हम्म.
श्रीला शाळा नाही म्हणा.
आई उड उडदाची भजी आहे ना
का बर?
मॅडम गेल्या म्हणतारे.
हम्म.
vat Savitri पौर्णिमेला,
हा, नाही तर नाही, राहू दे.
रस्त्याच्या गावानं गेले वाटतं.
हो सह्या करून गेल्या असतात मॅडम.
हा.
हो
हा.
अरे अरे, खुश झाला.
नैवेद्याला बाजूला काढलेत. आता भाऊंना आणि ह्यांना विचारू आपण कसे झाले. मीठ जर चांगलं व्यवस्थित झालं असेल तर कंटिन्यू होतो.
हम्म, छान झाले.
किती नाही म्हणलं तर सण आला ना की घरामध्ये खरंच उत्साहाचं वातावरण निर्माण होतं. पुरणपोळी आणि ते तळणाचा सुगंध, सगळ्या गोष्टी एवढं छान वाटतं ना, वातावरणच बदलून जातं. लिज्जत पापड आणलेत भाऊंनी जाऊन, हे रेग्युलरवाले आहेत आणि हे लिज्जतवाले स्त्रीला जरा आवडतात म्हणून. आपल्याकडे ह्या साईजचे असतात नाही नैवेद्य, ते आपण पुरणपोळी जेवढी बनवतो का तेवढं ताटाला वाढतात काही जण तिकडे कोल्हापूरकडे.
हा. हा. हं.
मी असले बनवले का एवढे छोटे निवेद असते का.
आई. आपल्याकडे असलेच आहे ते की.
हा दळण बिळण सगळं आटोक्यात आले. आईनी नैवेद्य पण बनवलाय. आता बाकी राहिलेलं जे काही रुटीन आहे ते सण म्हणलं की थोडंफार असतंच, तर ते थोड्या वेळाने मी कंटिन्यू करते. जेवायला वाढतायत भाऊंना आणि का माहिती का, कारण परत शेताला वगैरे जायचं असतं आणि नैवेद्य बाजूला काढून ठेवलेला देवाचा.
हम्म. हम्म.
मग अशी आई पुरणपोळी करत होत्या, परंतु भाऊंना शेतात जायचं त्यामुळे त्या जेवायला वाढत होत्या दोघांनाही. मग त्या जेवायला वाढतायत तोपर्यंत मी राहिलेलं करावं म्हटलं. आणि तेवढ्यात मग मईंचा पण फोन आला होता की झाली की नाही तयारी म्हणून या त्या गोष्टी, आणि व्हिडिओ कॉल केला होता त्यांनी. आणि आरी वर्कचं ब्लाऊज त्यांनी स्टिच केलं आहे, तर ते दाखवत होते त्या व्हिडिओ कॉलमध्ये. ग्रीन कलरचं आहे, खूप सुंदर वाटत होतं खरं तर. पण माझी यावर्षी वटसावित्री पौर्णिमेची काहीही तयारी नाही, इवन साडी म्हणा किंवा कुठल्याही गोष्टी असं काही तयारीच केलेली नाही. आणि दरवर्षी पण जी आहे तीच मी वेअर करून जाते. संक्रांतीसारख्या सणाला वगैरे सुद्धा माझी वहिनी असेल किंवा यांची वहिनी किंवा मग आमचे काही नातेवाईक, तर त्यांच्यातले बऱ्याच जणी खरेदी करतात. पण माझ्या बाबतीत असं होतं की म्हणजे काहीतरी महत्त्वाचं काम तेव्हा निघालेलं असतं आणि मग ते राहून जातं. पण मला वाटतं मनात कधी ना कधी की नाही का आपण पण खरेदी केली पाहिजे. तर यावर्षी का कोणास ठाऊक मला आतून असं वाटत होतं की नाही मला साडी पाहिजेच आहे. मी इतकी हट्टी कधीच नव्हते, पण मे बी प्रेग्नन्सीमुळे असेल आणि मी त्यामुळेच ह्यांना पण जास्त ब्लॉगमध्ये काही घेतलं नाही आणि माझा चेहरा तुम्हाला थोडाफार पडलेला वगैरे इन बिटवीन दिसेल.
तर ही वटपौर्णिमा माझ्यासाठी थोडीशी खास होती, कारण आहे ना या वटपौर्णिमेला आम्ही गावी होतो दोघंबी आणि वर्षाचा स्वभाव थोडासा भारी वाटला. म्हणजे लहानपणी आपण जसं हट्ट करतो मु-, मुलाप्रमाणे तसं ते हट्ट करत होती, यावेळेस मला साडी हवी आहे वगैरे, कारण मुळात तिचा स्वभाव तसा कधीच नाही ती. आणि त्याच्यातून मला खूप आनंद झाला की ठीक आहे बाबा, काहीतरी हट्ट केला एवढ्या वर्षातनं. आणि कसं आहे बघा, कसल्याही, अ, असेल त्या परिस्थितीमध्ये तिनं आजपर्यंत ॲडजस्ट केलंय आणि ती जर माझ्याकडे थोडासा हट्ट करत असेल ना तर मला त्यात, अ, ते हट्ट पुरवायला खूप आनंद झाला. आणि त्यामुळं आम्ही पुढे बघू शकता तुम्ही, खूप इंटरेस्टिंग आहे पुढे व्लॉग. खऱ्या अर्थानं, अ, क्लायमॅक्स आहे ना व्लॉगचा पुढे आहे, तर, अ, पुढे कंटिन्यू पाहत राहा. तर आता आज vat Savitri पौर्णिमेची खास शॉपिंग करायला चालू आहे. गेस करा काय शॉपिंग करणार आहे.
आता कोण ब्लाऊज स्टिच करून देणार एवढ्या वेळ?
ब्लाऊज स्टिच करून नाही मिळणार, पण तिच्याकडे जी काय ऑलराऊंडर असतात ना, जी म्हणजे काय म्हणतात त्याला, कशावर पण मॅच होणारे असतील ना एखाद दुसरे, तर ती ॲडजस्ट कर आणि मग परत शिवायला टाक मग.
आता मग
तर बरेच वेळा म्हणजे बरेच वर्ष झालं घेतलेलं नाही, पण यावेळेस साडी घ्यायचं ठरवलंय है ना. चला स्टोरी काय झालं काय नाही ते.
ऐन वेळी
आणि खूप मजा आली, धमाल आली आज. आणि चला तर जाऊया आता आपण डायरेक्ट शॉपमध्येच भेटूया. चला. चला तर आता आपण आलोय शॉपिंग. बघूया आता वर्षाची चॉईस कशी आहे काय. <laughs> बजेट फ्रेंडली आहे.
जास्त पण हेवी नाही, मीडियम रेंजच्या हवा.
पुढे बी उपयोगाला पडले तर काय असं काय नाही, काटापदराचीच घ्यावी अशी. तुला तशामध्ये घे मग.
ब्लॅक कलर
रेडीमेड ब्लाऊज आहे का?
रेडीमेड
बरं आहे की उलट पण,
हो का असं
खूप फुल.
नाही अल्टर
पण तर करून घ्यावं लागेल.
आमचं अचानक ठरलं आता शेवटच्या ह्याला आता जायचंय ते वडाला आणि तेव्हा.
असं का? साडे बाराच्या पुढे चालू आहे ना दोन पर्यंत.
हा.
आता एवढी खरेदी केली आहे मी आणि <laughs> एवढी केलेली नाही ॲक्च्युली.
अरे बापरे, एवढी
खरं तर चूज केल्यात मी आणि मला हे म्हटलेले म्हणजे खरं तर आमचं थोडंसं खटके उडाले की नाही का आज सण आहे आणि सगळे नवीन साड्या वेअर करतात आणि मी म्हणजे साधीच. तर मला असं झालं की ताई पण आहे, ताई पण आहे, ते बरं नाही वाटणार कारण तिघींचा पण सण आहे.
हो ना.
तर मग मी विचार केला की आपण तिघींसाठी पण घेऊ आणि याचं बिल मी पे करणार आहे. रेग्युलर वाल्या ह्या तीन घेतल्या.
मला एखादा ड्रेस घे की मग.
विठ्ठला विठ्ठला. तर ह्या तीन घेतलेल्या आहेत आणि याच्यातल्या ह्या daily वेअरच्या आहेत आणि काठपदरमध्ये या तीन घेतल्यात आपण. मग याच्यातल्या जी आवडेल ना ताईंना, आईंना, आणि मग राहिलेली मग मी घेईन, कारण सजेशन दादांनी दिलंय मला तर की जे राहील ते तुम्ही घ्या वहिनी म्हणून.
हा, जे राहिलं ते.
तर ते पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, कारण सगळे आनंदी होणं ॲट the end महत्वाचं आहे. ते पण सणाचा उद्देश साध्य होतो.
सणाचा उद्देशच तो आहे. हम्म.
आणि अजून ह्या वाल्या मला ह्या जास्त आवडल्या, ह्या लेन लेनन आणि
विथ ब्लाऊज.
कॉटन.
हां लेनन मध्ये विथ ब्लाऊज आहे मेन म्हणजे. सो हे मला जास्त ऑप्शन आवडलं कारण रेडी आहे ब्लाऊज, फक्त याला सणा दिवशी म्हणजे आपण असं नाही का आता वडाला जाताना नाही वेअर करू शकणार, पण परत वर्षभर घालू शकतोय अशा टाईपच्या आहेत आणि एकदम प्रोफेशनल वाटतात या.
हो, अल्टर करायचं ना.
तर आता आईच हे घेतात की नाही माहित नाही, पण ताई आणि मी तर याच्यातलीच चूज करू मे बी. तर बघू आता, माझा विचार होता तिघींना सेम, तर आता घरी घेऊन जातोय आम्ही आणि दादा आपल्या घरचेच आहेत, त्यामुळे ना ते म्हटले की ज्या आवडतात त्या ठेवा, ज्या नाही आवडत त्या वापस आणा. सो हे परत वापस करतील. आता एवढं सगळं घेऊन जाते मी तिघींसाठीची आमची अचानक भयानक झालेली शॉपिंग आहे.
हो.
<laughs> चला निघूया.
<laughs> मला वाटलं एक साडी घेईल वाटलं होतं.
Thank you. <laughs> यातलं मी हे बघा एकच बजेट होतं, मग हे काय म्हटलेलं की तीन हजारापर्यंतचे घे, मग मी त्याच्यामध्ये तिघींच घेतलं ना.
नाही नाही, बरोबर आहे. घे.
मग आणि काय
हम्म.
बरोबर आहे ना, बचत झाली ना.
<laughs> चला.
जैसा आहे वैसा आहे. <laughs>
बर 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 बर.
तिघींसाठी, सासू सुनांसाठी
तिघीला तीन साड्या हिने घेतली.
वा वा वा, बर बर.
अं,
कधी आलाय तू?
हम्म.
एवढी सगळी खरेदी केलेली आहे.
<laughs> एवढा अं, एक एक साडी सांगितली होती, एवढ्या साड्या.
आता एवढं एवढं
<laughs> हो घे म्हटलं अकरा.
हो. आई येत इकडे पण या इकडे.
हो वहिनी, हो का,
हो का ताई,
मला सकाळी सकाळी भांडली,
लय मोठं भांडण झालं, नवऱ्याने एवढ्या साड्या घेतल्या.
म्हणली अकरा बारा वर्ष झाले एक सुद्धा साडी घेतली नाही. चल म्हणलं सगळ्याचा हिशोबच काढ.
नसत्या पण एक सारख्याच आहे.
ऐका की एक साडी चूज केली मी, मग महागाची होती, मग मला काय म्हणले घेतल्या तुम्ही साड्या,
हा, हे बघा, ते डायरेक्ट तुझा. हा हा भैया घेतील पण तुम्ही घ्यावा का?
मी घेतल्या की
हा, शक्यच नाही, शक्यच नाही.
भैया घेतील पण तुम्ही घेणार नाही.
बरोबर ओळखलं, रागच आला म्हणून मग एवढ्या घेतल्या.
हा, हा, हा.
आई.
हे डायरेक्ट ठेवून देतात
तू काय म्हणतात बघ, मला तुला पण आणावं नाही बारा ड्रेस. मी तर म्हणलं की हिला घे मला पण ड्रेस.
हा, सहा घेतले होते मी एकदाच तुम्हाला. मग भांडण झालं म्हणून
ती बरं आठवणीत आहे.
काठपदर मध्ये तीन आणल्या ताई. मग ते काय म्हणले, अं, जे आवडतात.
मला एक काठपदराची एक बी आवडेल.
बरं, आता ही daily वाली बघा, जे आवडतात का ते तिघींना पण.
ही मम्मी तू भेटल तीस की असल्यामध्ये भेटल.
एक मोरपंखी आहे, एक ब्ल्यू आहे आणि एक रेड आहे.
मम्मी अशामध्ये भेटल.
काय छान वाटते आता का तुम्हाला?
हो ना.
काटा पदराच्या छान बघा का तुम्हाला?
ते बी छान.
आता ह्या खूप अं, छान लेनिन मध्ये आहेत, पण आता आईंना आवडते की नाही की आपल्या दोघीला आवडते. लेनिन आहे, प्रोफेशनल ब्लाऊज रेडी आहे, फक्त आपल्याला फिटिंग करायला लागणार.
हा,
ही मस्त आहे.
लेणी नाही, हे चांगले आहेत, मला पण आवडले त्या.
कलर मस्त आहे.
आवडल्यावर घेऊन या आता.
कलर छान आहे. कोणती तरी एक घेऊन आणायचं एवढं खंडीभर
बघ बघ
ही मस्त आहे
वर्ष
कसलाय कापड.
आंटी कलर. ही आंटी कलर मस्त आहे.
भाऊंना हे आवडली, आईसाठी ठरली मग.
हम्म, बघतो.
हा, आईची साडी भाऊंनी ठरवायची, चॉईस
नाही.
आई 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 असले नेसतच नाही.
करायची
छान आहे का पण हे अर्धी जम्पर
न काही चांगली आहे, दररोज वापरायची आहे अशी,
हा.
भेट का काय की?
हा, मध्ये ब्लाऊज आहे. तसं पण तुम्ही कुठे शिवता ब्लाऊज?
सोबतच आहे.
पण मोठ्या साईजचे आहेत आणि हे एकदम नाजूक दररोज घालायचं आहे.
अल्ट्रा
दररोज हे लेस मुळे छान आहे ग.
है ना?
हम्म, हे लेस नाजूक मोठ्या घालू वाटणार आता साडी मला हे छान आहे पण असं.
हा हा. आणि दररोज वापरायला आवडली.
हा, नाही छान आहे कलर.
मम्मी काय असते?
माझ्याकडे आहे की साडी.
मग कलर दुसरा घ्या.
हा कपडा मध्ये
आहे डबल.
तिघींना तीन आणल्या, त्यातल्या सेम
दोन.
आहे आम्हाला कशाला तसं नाही, मी तुम्हाला
घ्यायच्या. अहो, मी माझ्या ह्याच्याने घेतल्या, त्यांचं काही नाही त्याच्यामध्ये.
नाही
नाही नाही, ती तीनच ही केली ती गेला तीन म्हणून.
नाही
तिघींना same घ्यायच्यात म्हणून आणलं.
मम्मी सेम टू सेम असं आहे. सेम टू सेम.
हा.
बघा कोणत्या छान वाटते ते.
बघा.
आई नाही घ्या तुम्ही तुम्हाला
अहो, बसा उगा आता.
अगं कलर तर पास कर.
काय आता ते जाऊन आहे की
अजून आपल्याला ह्याला जायचंय, त्या वडाला जायचंय, वेळ होतोय.
हम्म.
वडाला जायचंय की मग
ठरव, तिघींना सेम
घ्या घ्या, चॉईस करा, लवकर करा चॉईस.
कोणती पाच
हा
कोणती आवडते ती घ्या.
हम्म.
हे मस्त आहे.
बघा.
नाही वर्ष आम्हाला काय नका तुम्हाला
अहो,
आणि सेम
घ्या हो.
बसा उगा.
खरं साड्या लय झाल्या तो खरं साड्या लय झाल्या तो.
सेमच चॉईस करा तिघीला, एका पॅटर्न मधलेच करा.
मग काय होतंय?
मला ती आवडली, घ्या. मला का नाही काळे हाय अशी.
ही लाल आहे, ही जांभळी आहे आणि ह्याच्यात आणखी कोणती मोरपंखी आहे काय?
हम्म.
कुठे गेली ती?
त्याचं सूत व्यवस्थित नाही.
हा, ती तुम्ही मला दाखवली ना मग अशी, त्याच्यातच आहे बरोबर.
हम्म. त्याच्यातलीच आहे हा, म्हणूनच म्हणून
हा, मोरपंखी आहे काय? हा.
ना कुठले
<laughs>
लागल लागल त्याला.
कुत्रं जायचंय.
मला साडी हे तुम्हाला हे हे
मी फक्त
हा,
आवडलं ते.
कापड.
मला पण.
हाय ती ग
हाय सेम आहे.
पण ही लय उठून दिसते.
ती सहित आणली त्यांनी.
वेगळी आहे ती जरा.
त्याच्या खाल्ली बघ.
हाय.
त्याची नक्की बारीक आहे एकदम.
अय, ह्याच्या खाल्ली कसली दिसलाली.
ठीक आहे,
हं?
नगरे ती टाकीतच निब्बर
हम्म.
त्यांच्याकडे ऑलरेडी दोन आहेत अशा.
आहे.
हम्म.
ते त्या ताईंकडे दोन आहेत, ताईंकडे एक आहे, है नाही?
हम्म.
त्या दिवशी इथं आलतं बघ.
राहू द्या ग.
कूलर एक मिनिटात बंद करा. की सगळ्यांच्या विचारानं असं ठरलंय की ह्या तीन ठेवायच्या आणि म्हणजे ताई म्हटल्या की ह्या दोन राहू देत, हे स्किन कलर सारखं, पण ही आई म्हटल्या त्यांच्यासाठी ठेवूयात म्हणून. आणि ह्यावाल्या आहेत ना, ह्या डेलीवाल्या आहेत, परंतु ताई म्हटल्या त्यांच्याकडे आहे ऑलरेडी अशाच, हा त्यांच्याकडे काळा आहे.
हा, काळा कलर.
आणि आई म्हणल्या आईंकडे पण आहे, तुमच्याकडे आहे ना आई?
हाय लाल लाल तर.
तुमच्या दोघींकडे सगळे कलर आहेत, माझ्याकडे
मग त्यातली एक घेऊन घ्यावं ते नाजूक छान वाटलं तुमच्याकडे नाही हे ह्याच्यातलं ते कापड निळं.
नाही.
हा, घेऊन घ्या एखादी एक्स्ट्रा. का एवढे घ्यायला शर्ट घ्यायला तयार आहे तर मग एक साडी एक्स्ट्रा.
आता हे मी देणार आहे, त्याच्यावरच त्यांनी द्यायचं, आपल्या तिघीचे मी देते.
बरं चालतंय, एकाचं मी देतो बिल.
घे मग एक ठेवून त्याच्यात.
हा, एकाचं बिल मी देतो.
ही आंटी मस्त आहे.
मला आवडली साडी हे.
होय,
ही साडी आवडली मला.
घे मग वर्ष ती ठेव, एकाचं बिल मी देतो. लगेच फोन पे ला ट्रान्सफर करायचं.
आज न बोलतोय
तुम्ही देतच नसता, असं बोलते नुसतं उगा बोलते.
वाद करताव मला चरचर चरचर वाटतंय.
आता आमच्या
सकाळ वहिनी सकाळ सकाळी भांडण केले आम्ही.
हा, कमी मया पुन्हा करते त्यांना भांडणं करते जास्त.
हा, सणासुदीच.
ना आमच्या एवढे भांडण कुणाचेच नसते, दर एक वेळेस असते.
आ,
मग हे ही देऊ वापस,
हे दोन्ही कलर
हा हम्म.
हा ही वापस द्यायचे, लगेच नेऊन द्या.
हे राहू द्या का हे मग हे का हे कलर दोन्ही फ्रेश आहेत एकदम.
हो, लगेच द्यायचं रिटर्न.
बघा की तुमच्या ह्याच्यावर.
तुम्हाला कोणते आवडते बघा दोन्हीमध्ये.
मग तुझ्या ह्याच्यावर म्हणजे.
हे बी कलर छान वाटला.
आणि हे दोघ जण चाललेत साड्या वापस द्यायला बाकीच्या.
Bye bye. Bye bye.
<laughs> अशा पद्धतीने आमचा सण साजरा झाला. आता बाकीच्या तयारीला लागते. ताई जरा आवरा बरं आता तुम्ही. हसायला
भांडण केली तर गाठ्यात गेली असं म्हणलं.
घाटात गेले होय, तुम्हाला परवडलं का?
लय व्यवहार, मला एक साडीचे पैसे द्यावे लागले, तुला तीन साडीचे द्यावे लागले ना.
हा असं.
हा, असा विषय आहे. त्यामुळे मी प्लस मध्ये राहिलो.
पण मी का भावनिकदृष्ट्या प्लस मध्ये राहिले.
हम्म, चांगली गोष्ट आहे, आवडली. ते बालू पण म्हणत होता की छान आहे म्हणला, ती ना घेतलं वहिनीने, त्याच्यामुळे छान वाटलं म्हणला.
हं. <laughs> नाही, आर्थिकदृष्ट्या प्लस मध्ये राहण्यापेक्षा इमोशनली प्लस मध्ये राहणं कधी चांगलं.
नाही, चांगला आहे मग. सण अं, म्हणल्यानंतर आनंद उत्सव हे महत्वाचं आहे त्याच्यामध्ये आपण.
तेच की एकच भारीची आता तसल्याच बत्तीसशेचे हे साड्या होत्या, मग तेवढ्या महागाची एक घेण्यापेक्षा तिघींना होते की
हम्म.
हा, तेवढ्या पैशात तिघींच्या साड्या छान झाल्या.
तेवढ्या.
विशेष म्हणजे ते साड्या खूप आवडल्या मला पण.
हम्म.
छान.
तरी पण भांडताव मला.
अगं, भांडणाशिवाय भांडणं आता आई भाऊ बघ बघ किती भांडणं करते तर तरी पण किती बाहेर राहते तर.
हा नाही आपल्या एवढे नाही. हा नाही ते लय भारी राहते, आपल्या एवढं भांडत नाही.
<laughs> जेवढं जास्त भांडणं तेवढं जास्त प्रेम.
हा हा हा.
हा, आता जाऊ दे त्या गोष्टीवर, एक ड्रेस घे मला म्हणजे विषय संपते.
अरे देवा, बघितलं का भाऊ?
<laughs>